नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त ना? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. रोज विचार करते फिरायला जायचं, फिरायला जायचं. डॉक्टर बोलले चालत जा जरा. घरातली कामं काही संपतच नाही ती. कपडे झाले, स्वयंपाक झाला की भांडी, भांडी झाले की स्वयंपाक, स्वयंपाक झाला की मुलांचे डबे भरा, डबे झाले की काहीतरी हे करा ते करा, सारखं चालूच आहे. आज बघा म्हणलं कसा पण करून वेळ काढणारच, तरी पण नाहीच वेळ मिळाला. लगेच माघारी जाणार आहे. 15-20 मिनटं चालून 2-3 राऊंड मारते आणि जाते. हा मस्त ओळखीचे लोक भेटतात. कामाला येणाऱ्या 2-3 मैत्रिणी भेटल्या, तिघी जणी बसल्या होत्या, भेटल्या, त्यांच्यामुळं थोडा वेळ लागला. इकडं आमचं मोठं हॉटेल मस्त आहे. रस्त्याची कामं चालल्यामुळं खूप तकलीफ होते जायला यायला. हे दुकानवाले हे सगळे ओळखीचे आहेत. पर्स आणले असती बरं झालं असतं, भाजीपाला घेऊन गेले असते, विसरले. आज पहिला दिवस आहे ना म्हणून विसरले. चला उद्यापासून पर्स घेऊन यायचं, जाताना भाजी घेऊन जायचं. असं असतं बायकांचं जीवन. एक काम करत करत दुसरं काम करायचं, आहे की नाही? बघतात ते सर्वजण. हे आमच्या इकडची म्युन्सिपाल्टीची शाळा जवळ आहे आम्हाला. आता घरी गेलं की चालू होईल, चहा बनवा, पाणी भरा, संध्याकाळी भाजी काय बनवायची, हेच सगळं. कोणी सांगत नाही काय बनवाय, काय विचारलं तर काय बनवायचं म्हणून. काय पण सांगतात, काय पण, काय पण असतं काय हो? भाजी काय पण असते का? सांगा मला थोडक्यात, कमेंटमध्ये सांगा काय पण भाजीचं नाव आहे का आणि ती काय आहे. इथे पोरं आंबे पाडतात आहे. आंब्याचं झाड आहे आमच्या इथे. लागेल ना रे कोणाला तरी, येणार जाणारांना. दगड वरून फेकतोय दगड.
चला, 2 राऊंड होत आले आता माझे. थोडेसे पाय दुखतात आहे. सुरुवात आहे ना आज पहिल्यांदाच, पहिला दिवस आहे. रोज हे 2 राऊंड मारणारच मी, ठरवलंय. किती वर्षापासून भाजी विकतात इथे. त्यांचा मुलगा जाऊन जाऊन देतो भाजी आणि त्या विकतात. इकडे आमचे डॉक्टर आहेत, फॅमिली डॉक्टर, जवळ आहेत, 5 मिनिटाच्या रस्त्यावरती. ते बिल्डिंग चालू झाली तेव्हा मी आले होते, चालू पण नव्हतं झालं काम. हे बघा एवढी झाली आता, मस्त झाली 10 माळ्याची 12 माळ्याची बिल्डिंग. माझ्या ह्या ब्लॉकमध्ये शिकण्यासारखं हे आहे की लेडीजने प्रत्येकाने स्वतःला वेळ दिला पाहिजे थोडा तरी, स्वतःच्या शरीराला फिरवलं पाहिजे. <laughs> आता 2 राऊंड झाले. आता गार्डनमध्ये थोडा वेळ जाऊया, गार्डनमध्ये थोडासा व्यायाम करूया. कुठले कुठले व्यायामचे आहेत आमच्याकडे ते दाखवते तुम्हाला. मग नंतर सांगा माझा ब्लॉग कसा वाटला. खरंच पण प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे. सारखी घरातली कामं, घरातली कामं, मुलांसाठी जगायचं, नवऱ्यासाठी जगायचं, सासू सासऱ्यांसाठी जगायचं, सर्वांसाठी जगायचं, स्वतःसाठी तरी जगा, शिका, स्वतःसाठी जगाय शिका. मी आता ठरवले स्वतःला रोज 4 ते 5 ही वेळ देणार आणि फिराय जाणार, चालणार. घरातली कामं करून व्यायाम होत नाही, आहे की नाही? आमच्याकडे व्यायामाचं सगळं साहित्य आहेत, तिकडं पण आहेत भरपूर साहित्य. मोबाईल धरता येणार नाही, धरणार कोण, करणार कोण. मी आता हे सगळं करून जाणार थोडं थोडं. कसे वाटले? आले बघा फिरून, अर्धा एक तास, एक तास कंप्लीट फिरून आले. पाणी घेऊन बसले आता. माझा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाय.